नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आपल्याकडे सण समारंभामध्ये तसेच 26 जानेवारी व 15 ऑगस्ट या दिवशी जिलेबी खाल्ली जाते, परंतु ही जिलेबी आपण कधीच घरी बनवत नाही. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारी रसरशीत अशी जिलेबीची रेसिपी करणार आहोत. जिलेबी करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला साखरेचा पाक तयार करून घ्यावा लागणार आहे. त्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये 1.5 कप साखर घालून घेऊया. 1.5 कप साखरेसाठी त्याच कपाने 1 कप भरून पाणी घालूया. हे पाकाचे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, यामुळे पाक आपला अजिबातही उरत नाही व कमीही पडत नाही. पाकाला छान अशी चव येण्यासाठी यामध्ये एक वेलची सोलून घालूया. इथे तुम्ही वेलची अख्खी घालण्याऐवजी वेलचीची पुडही घालून घेऊ शकता. 7 ते 8 केसराचे तुकडे घालूया. आता हे पातेलं गॅसवरती ठेवून सतत 5 मिनिटासाठी ढवळत राहायचं आहे. 5 मिनिटानंतर पाकाला उकळी आलेली आहे. आता पाक कसा झाला आहे ते चेक करूया. या पळीवरील थोडासा पाक असा दोन बोटामध्ये घेऊन आपल्याला तो चिकट लागत असेल तर जिलेबीसाठी पाक चांगला तयार झाला आहे असे समजावे. हा पाक आपल्याला एकतारी करायचा नाही. चिकट असा पाक तयार झाल्यानंतर चिमूटभर खायचा केशरी रंग घालून घेऊया. आता या पातेल्यावरती झाकण ठेवून पातेलं बाजूला ठेवून द्यायचं आहे. पाक झालेला आहे. आता जिलेबीसाठी लागणारे बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी इथे या भांड्यामध्ये 1 कप भरून चाळून घेतलेला मैदा घालूया. यामध्ये 1 चमचा तूप घालूया. पिठाला तूप चांगलं लावून घ्यायचं आहे, नाहीतर पिठामध्ये तुपाच्या गुठळ्या तयार होतील. तूप व पीठ चांगले मिक्स करून झाल्यानंतर थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून एका विकच्या साह्याने जिलेबीसाठी लागणारे बॅटर तयार करून घेऊया. आपल्याला हे बॅटर एकाच डिरेक्शनने हलवत राहायचं आहे. यामध्ये अजिबातही गुटया होऊ द्यायच्या नाहीत. तर या बॅटरमधल्या सर्व गुटया फुटल्या गेलेल्या आहेत. आता बॅटर कसं झालं आहे ते चेक करूया. हे बॅटर असं बोटावरती घेतल्यानंतर राहून राहून थेंब पडत आहेत. असंच आपल्याला जिलेबीसाठी बॅटर हवं आहे. आता यामध्ये 1 पॅकेट इनो फ्रूट सॉल्ट घालून घेऊया व एखाद मिनिट हे बॅटर चांगलं एकाच डिरेक्शनने फेटून घेऊया. जिलेबी करण्यासाठी इथे एका ग्लासमध्ये पायपिंग बॅग घालून घेतलेली आहे. यामध्ये यातील निम्मं बॅटर ओतून घेऊया. अशा प्रकारची पायपिंग बॅग केकचं मटेरियल मिळतं त्या दुकानामध्ये सहज मिळून जाते. आता या पायपिंग बॅगचं पुढचं तोंड हरभऱ्याच्या आकाराएवढं कट करून घेऊया. कढईमधील तेल आता कडकडीत गरम झालेलं आहे. यामध्ये गोलाकार अशी जिलेबी घालून घेऊया. 3 ते 4 वेळे इथे घालून घेऊया. ही जिलेबी आपल्याला मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायची आहे.
जिलेबीचं बॅटर अगदी परफेक्ट असं तयार झालेलं असेल तर जिलेबी चांगल्या प्रकारे करता येते, परंतु काही कारणास्तव जिलेबीचं बॅटर जर पातळ झालं तर त्यामध्ये थोडासा मैदा ॲड केला तरीही चालू शकते. आता जिलेबीला दोन्ही बाजूने हलकासा गोल्डन रंग आलेला आहे. जिलेबी तेलामधून काढून मगाशी जो आपण पाक करून घेतलेला होता त्यामध्ये घालून घेऊया. ज्या पाकामध्ये आपण जिलेब्या घालणार आहोत तो पाकही आपल्याला थोडासा कोमट असा करून घ्यायचा आहे, थंड झाला असेल तर. जिलेबीची दुसरी बॅच होईपर्यंतच आपल्याला या जिलेब्या पाकामध्ये मुरवत ठेवायच्या आहेत. म्हणजे जवळपास 3 ते 4 मिनिटांसाठी जिलेबी पाकामध्ये मुरवत ठेवायची आहे. 3 ते 4 मिनिटांसाठी जिलेबी पाकामध्ये मुरवत ठेवलेली आहे. ही मुरलेली जिलेबी पाकामधून काढून आता दुसरी बॅच या पाकामध्ये घालून घेऊया. अशा प्रकारे राहिलेल्या सर्व जिलेब्या करून घेऊयात. जसे जसे जिलेब्या तळून होत आहेत तशा तशा जिलेब्या आपल्याला पाकामध्ये घालून घ्यायच्या आहेत. पाक जर कोमट असेल तर जिलेबी अगदी रसरशीत अशी तयार होते. तर या सर्व जिलेब्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही ते पाहू शकता, या जिलेबी अगदी विकतच्यासारखी दिसत आहे. ही जिलेबी अजिबातही मऊ न होता बाहेरून कुरकुरीत व आतून मऊसूद अशी तयार झालेली आहे व चवीलाही अगदी खूप छान लागत आहे. यातील एक जिलेबी तुम्हाला इथे मी तोडून दाखवते. या जिलेबीमध्ये पाक अगदी आतपर्यंत मुरलेला आहे. तर या 26 जानेवारीला तुम्ही सुद्धा अशा प्रकारची जिलेबी नक्की करून बघा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह.